नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांचे माझ्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे 14 ऑगस्ट ते 17 ऑगस्टच्या दरम्यान सर्वांच्या खात्यात वितरित करण्यात आलेले आहेत. तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे वितरित झालेले नाहीत. तर याचे तीन कारण आहेत. हे तीन कारण कोणते हे जाणून घेण्यापूर्वी आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण काही कारणामुळे महिलांच्या खात्यात झालेले नाही. तर ही कारणे कोणती जाणून घ्या. पहिले कारण कोणते? तर मित्रांनो, आपले म्हणजे लाडक्या बहिणीचे फॉर्म ज्यांनी ज्यांनी भरलेले आहे त्यांनी प्रत्येकाने आपल्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्मचे स्टेटस चेक करून घ्या. आपल्या फॉर्मचे स्टेटस रिजेक्ट, डिसॲप्रुव्हल हे जर झाले असेल तर आपल्या खात्यात 3000 रुपये वितरित झालेले नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो, रिजेक्ट जर फॉर्म झाला असेल तर लगेच आपण भरून घ्या. डिसॲप्रुव्हल जर फॉर्म झाला असेल तर पुन्हा एडिट करून तो पुन्हा भरून घ्या मित्रांनो. दुसरे कारण कोणते? तर आपला फॉर्म 14 ऑगस्टच्या अगोदर जर अप्रुव्हल फॉर्म झाला नसेल तर आपल्या खात्यात हे 3000 रुपयाचे वितरण झाले नाही. तर मित्रांनो, ज्या ज्या महिलांचे फॉर्म 14 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत मित्रांनो. तिसरे कारण आणि महत्त्वाचे कारण, ज्या महिलेच्या खात्याला adhar seeding status हे इनॲक्टिव्ह आहे अशा महिलांच्या खात्यात हे 3000 रुपयाची रक्कम वितरित झालेली नाही मित्रांनो. मित्रांनो, ही रक्कम आधार सीडिंगद्वारे वितरित केली जात आहे. ज्या महिलेच्या खात्याला आधार नंबर लिंक नाही त्या महिलांच्या खात्यात 3000 रुपयाचे वितरण झालेले नाही. तर यावर उपाय, तर मित्रांनो, पुढच्या महिन्यात 3000 म्हणजे 3 महिन्याचे पैसे आपल्या खात्यात वितरित होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर प्रत्येकी 1,500-1,500 रुपये या प्रमाणे 4500 रुपये आपल्या खात्यात वितरित होणार आहेत. तर ती आपल्या खात्यात येण्यासाठी फक्त दोन कामे करा. ती कोणती कामे ते जाणून घ्या मित्रांनो. नंबर 1, आपण जे पासबुक दिले आहे त्या बँकेला आपण आधार लिंक करून घ्या, जेणेकरून आपल्या खात्यात पैसे वितरित होतील. दुसरी गोष्ट, जर आपल्याला ती शक्य नसेल तर आपण जवळच्या पोस्ट ऑफिस येथे जाऊन आपले पोस्टाचे खाते खोलून घ्या मित्रांनो, जेणेकरून त्या खात्यात आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित केले जातील. पोस्टाचे खाते काढण्यासाठी आपल्याकडे एक मोबाईल नंबर आवश्यक आहे आणि आधार कार्ड आणि प्रत्यक्ष व्यक्ती लागतो मित्रांनो. तर ही महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतली आणि सर्वांना ही माहिती शेअर करा मित्रांनो, जेणेकरून पुढील येणारा हप्ता आपल्याला वंचित राहणार नाही. तर येथे आपण थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.